श्री स्वामी समर्थ. जीवनात अडथळे येतात, संकटे येतात, पण काल कधीच एकसारखा राहत नाही. तुमच्यावर कठीण प्रसंग आला आहे याचा अर्थ असा नाही की तो कायमचा आहे. स्वामी सांगतात, धीर धर, काल बदलतो आणि जेवढा मोठा अंधार असेल तितकाच मोठा प्रकाश येणार. हा विश्वास ठेवणे हीच खरी भक्ती आहे. संकटे, व्याधी, मानसिक तणाव अशांवर स्वामींचे नामस्मरण म्हणजे प्रभावी औषध आहे. ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार केल्याने मनाला समाधान, आत्म्याला बल आणि रक्षण मिळते. हेच खरे युगानुरूप साधन आहे. नशिबाला दोष देणे सोपे आहे, पण त्याऐवजी आपण स्वतःला तपासले पाहिजे. जसे मन तसे जग हीच खरी गोष्ट आहे. सकारात्मक विचार, कृती आणि नम्रता यांच्यातून नशीब आपोआप बदलते. हे स्वामींचे मौलिक शिक्षण आहे. धन, वस्त्र, अन्न याचे दान केल्याने केवळ इतरांचे नाही तर आपल्याच आयुष्याचे शुद्धीकरण होते. देणे हीच खरी देवपूजा आहे. स्वामींच्या कृपेने तुम्ही जास्त मिळवाल, पण त्याचे थोडे दान केल्याने ते अधिक वाढते. जो माफ करू शकतो तोच खरा बलाढ्य आहे. राग, सूड आणि ईर्ष्या मनात ठेवल्याने केवळ दुःख मिळते. क्षमाशीलता आत्मशांतीचा मार्ग आहे. स्वामींनी सांगितले, क्षमा केलीस तर स्वामी तुझ्या मागे उभे राहतील. एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी झाली नाही तरी ती स्वामींच्या इच्छेनुसार योग्यच असते. ते फक्त तुमचे भले पाहतात. म्हणून प्रत्येक प्रसंगात हे सर्व काही तुमच्या इच्छेने होत आहे असे स्वामींना समर्पित होणे हेच खरे शरणागतीचे लक्षण. अडचणी येतात म्हणजे आपण दुर्बल नाही, तर आपली परीक्षा चालू आहे. या परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर मिळणारी कृपा अमूल्य असते. स्वामी तुम्हाला अधिक बलवान बनवत आहेत. हीच अडचण तुमचा आध्यात्मिक विकास घडवते. स्वामींची कृपा ज्यांच्यावर आहे त्यांचे आत्मबल अनंत आहे. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. तुम्ही जर स्वतःच्यावर प्रेम कराल, आदर कराल, तर जगही तुम्हाला आदर देईल. फक्त भक्ती पुरेशी नाही, कृतीतून भक्ती दिसली पाहिजे. दुसऱ्यांना मदत करणे, प्रामाणिक जीवन जगणे आणि लोभ, राग, मत्सर टाळणे हीच खरी साधना आहे. सत्कर्मातूनच आत्मा निर्मल होतो. कोणालाही दुःख देऊन स्वतःचे समाधान शोधू नका. त्या वेदनांचे फल आपल्यालाच भोगावे लागते. स्वामी सांगतात, प्रेमाने वागा, सहकार्य करा, कारण प्रत्येक जीवात स्वामीच आहेत.
स्वामींचे नामस्मरण हे कुठल्याही वेळेचे बंधन न ठेवता करावे. उठल्यावर, झोपण्याआधी, चालताना, काम करताना प्रत्येक श्वासात ओम श्री स्वामी समर्थ म्हणा. अशा प्रकारे नाम आपल्या रक्तात मिसळते आणि संकटे आपोआप दूर होतात. उपाशी व्यक्तीस अन्न देणे, रोग्याला औषध देणे, वृद्धांची काळजी घेणे हीच स्वामींची सेवा आहे. ही सेवा केल्याने तुमचे मन शुद्ध होते आणि त्यातूनच आत्मिक आनंद मिळतो. मौन म्हणजे केवळ न बोलणे नव्हे, तर मनाचा आवाज थांबवणे. मन शांत झाले की त्यात स्वामींचे दर्शन घडतं. मौनातूनच अंतर्मनाशी संवाद साधता येतो. हीच खरी तपश्चर्या आहे. आपल्यावर प्रेम करणे म्हणजे गर्व नाही, तर आत्मप्रेम आहे. जे स्वतःवर प्रेम करतात त्यांचा आत्मविश्वास मजबूत असतो. आत्मप्रेम हेच परमेश्वर प्रेमाचे पहिले पाऊल आहे. संकटन म्हणजे स्वामी तुम्हाला काही शिकवू इच्छितात. ती सहन करून पुढे गेलात तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला अवश्य मिळतो. स्वामींची कृपा प्रथम कठीण रूपातच प्रकट होते. पूजा, व्रत, उपवास यापेक्षा मनाची शुद्धता अधिक महत्वाची आहे. कपट, लोभ आणि स्वार्थ नसलेले मन म्हणजे देवाचे खरे मंदिर. असे मन असेल तर स्वामी लगेच तुमच्या जवळ येतात. जुन्या दुःखांना धरून ठेवले तर नवीन आनंद येणारच नाही. वर्तमानात श्वास घ्या, नाम करा आणि शांत रहा. जे झाले ते गेले, आता फक्त स्वामींच्या चरणी मन लावा. यश मिळवण्यासाठी चुकीचे मार्ग निवडू नका. प्रामाणिक प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. स्वामी त्या प्रत्येकाची साथ देतात जो सत्य मार्गावर चालतो. मी आणि माझ ही भावना दूर करा. नम्रता आणि विनय अंगी बाणवा. जेवढे नम्र राहाल तेवढी स्वामी कृपा अधिक प्रकट होते. स्वामींना अहंकार आवडत नाही. इतरांच्या मदतीस धावून गेले की आपल्याच जीवनात प्रकाश येतो. सेवा, प्रेम आणि सहकार्य या गोष्टी स्वामींना अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे अशा कृतीतून स्वतःचे जीवनही पवित्र होते. स्वामींचे प्रेम अत्यंत निस्वार्थ आहे. आपण कधी त्यांच्या आठवणी विसरतो, रागात, दुःखात, पण ते कधीही आपल्यावरून प्रेम हटवत नाहीत. ते नेहमी आपल्या मागे उभे आहेत, अगदी आईसारखे. जय जय स्वामी समर्थ.